अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज गुरुपौर्णिमेच्या दिवसाची मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी केवळ गोष्ट नाही, तर एका खऱ्या भक्ताच्या जीवनाचा अनुभव आहे, जिथे गुरुची कृपा म्हणजेच आयुष्याचा खरा मोडबिंदू ठरतो. जेव्हा आयुष्यात वाटतं की आता सर्व संपलं, तेव्हा स्वामी आपल्या आयुष्यात येतात. तर कथा अशी होती की एका लहान गावात राहणारा एक तरुण मुलगा, त्याचं नाव होतं शिवा. अत्यंत गरीब घराण्यातील. त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं. आई आजारी होती. घर चालवण्यासाठी शिवा दिवसरात्र काम करत होता, पण तरीही परिस्थिती बदलत नव्हती. एक दिवस शिवाला सगळं संपवावं वाटलं. मनात निराशा, डोळ्यात अश्रू आणि हृदयात अंधार. तो गावाबाहेरच्या ओसाड माळरानावर गेला. तेथे एक म्हातारे बाबा बसले होते. गोंधळलेल्या अवस्थेत शांतपणे शिवा त्यांच्याजवळ गेला. तो काही बोलणार इतक्यातच म्हाताऱ्या बाबांनी त्याला फक्त एवढंच म्हटलं, स्वामी म्हणतात संकट संपत नाहीत, ते तुझं मन बदलतात आणि जेव्हा मन बदलतं तेव्हा जग बदलतं. ते ऐकून शिवा अचंबित झाला. त्याने विचारलं, तुम्ही कोण? म्हातारे बाबा फक्त हसले आणि म्हणाले, स्वामी समर्थ तुझ्या पाठीमागे आहेत, तू फक्त त्यांचं नाव घे. हे शब्द शिवाला बोलून ते बाबा अदृश्य झाले. शिवा घाबरला, पण त्याच्या अंतर्मनात शांतता आली होती. तो घरी गेला आणि रात्रभर ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जप तो मनापासून करू लागला. आणि मग काय झालं, त्या दिवसानंतर शिवाच्या जीवनात हळूहळू चमत्कार घडू लागले. त्याची आजारी आई बरी झाली. गावात त्याला एक चांगली नोकरी मिळाली आणि त्याचे जीवन अर्थपूर्ण झाले. ते बाबा कोण होते? शिवाला समजलं, ते कुणीही दुसरे तिसरे नसून प्रत्यक्ष महाराज माऊली होते. भाविक भक्तांनो, यातून आपल्याला हेच शिकायला मिळतं की गुरु म्हणजे जे संकटांना दूर करत नाही, पण आपले मन एवढं मजबूत करतात की आपणच संकटावर मात करतो. तर आजच्या या पवित्र गुरुपौर्णिमेला आपल्याला एक संकल्प घ्यायचा आहे आणि तो म्हणजे दररोज स्वामींचं नामस्मरण मी करणार आहे आणि संकटाला घाबरणार नाही.
तर धीराने सामोरे जाईल, कारण माझ्या मागे माझे महाराज आहे, माझे गुरु श्री स्वामी समर्थ. शिवाला कळालं होतं की जग बदलण्यापेक्षा मन बदललं की सर्व काही बदलत असतं आणि मन बदलतं तेव्हा गुरुच्या कृपेमुळे सर्व काही चांगलं होत असतं. आज गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी श्री स्वामींना नमन करा, त्यांची पूजा करा आणि मनापासून त्यांचा जप करत राहा, कारण स्वामी असेल पाठी तर अंधारातही प्रकाश सापडतो. तर भाविक भक्तांनो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य केवळ शब्द नाहीत, तर त्यात आहे परमेश्वराचं जिवंत अस्तित्व, गुरुची करुणा आणि आत्मविश्वासाचं बीज. हे वचन म्हणजे प्रत्येक भयग्रस्त मनाला आधार देणारे वाक्य. स्वामी सांगतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. जीवनात संकट असो, काळोख असो, तरी स्वामींच्या या वाक्यांनी मनात प्रकाश निर्माण होतो. याच वाक्यावर हजारो भक्तांनी संकटातून मार्ग काढला आहे. हे वचन जेव्हा आपण ऐकतो तेव्हा जाणवतं की गुरु म्हणजे देवाहून मोठं अस्तित्व आहे. जेव्हा देव दुरावतो तेव्हा गुरु भक्ताच्या जवळ येत असतो. स्वामी म्हणतात, तू देव शोधू नको, मीच तुझ्यासाठी देवासारखा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य म्हणजे भक्तांवरची पूर्ण जबाबदारी घेणे होय. स्वामी स्पष्ट सांगतात की आयुष्य हे संकटांनी भरलेलं असतं, पण घाबरू नको. गुरु पाठीशी असतील तर कोणतेही वादळ पार करता येतं. हे वचन मनात ठेवा आणि संकटांना सामोरं जा. साधं, सरळ, पण एक जादुई वाक्य. जेव्हा मार्ग नसेल, दिशा नसेल, तेव्हा स्वामींचं नाव घेण्याची ताकद हा खरा उपाय असतो. नामस्मरण म्हणजे स्वामींच्या कृपेची गुरुकिल्ली. हे वचन स्वामींच्या दृढ निश्चयाचं प्रतीक आहे. जिथे त्यांनी आश्वासन दिलं तिथे भक्ताला शंका ठेवायची गरजच नसते. स्वामींचं हो म्हणणे म्हणजे आकाशवाणी आणि नाही म्हणजे कालाची योजना. या वचनामधून आपण हे शिकतो की श्रद्धा ठेवा, कारण स्वामी कधीही घात करत नाही. नामस्मरण करा, कारण स्वामींचं नाव म्हणजेच संकटावर औषध. आणि जेव्हा थकलात, रडलात, हरलात, फक्त आठवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भाविक भक्तांनो, गुरुपौर्णिमा असो वा रोजचं आयुष्य, या वचनामध्ये जीवनाचा खरा आधार आहे. जर ही माहिती तुमच्या मनाला थोडीशी जरी स्पर्शून गेली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.